चल, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्याची सगळेजण वाट पाहत होते असे बहुचर्चित बहुप्रतीक्षित असणारी TET जी एक्झाम आहे ती कधी होणार बरेच विद्यार्थी विचारत होते आणि त्याची एक्झाम डेट तर आलेलीच आहे, शिवाय त्याची फॉर्म भरण्याची डेट सुद्धा डिक्लेअर केलेली आहे. मग त्याची फॉर्म भरण्याची डेट कधी असणार आहे, त्याची एक्झाम कधी असणार आहे, फॉर्म कसे भरायचे आहेत, याच्यासाठी कोण कोण पात्र असणार आहेत, तर या गोष्टींचं डिटेल अनालिसिस हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, संधी येत चाललेली आहे, आलेल्या संधीचं सोनं करा. मागच्या TET चा बऱ्याच जणांना अनुभव आहे. मागची TET वीस दिवसाचाच वेळ दिला होता आणि वीस दिवसानंतरच वीस ते बावीस दिवसानंतर एक्झाम लगेच जाहीर झाली होती. ह्यावेळेस थोडासा वेळ आहे, त्यामुळे मागच्या वेळेस जे काही थोड्या मार्कांनी हुकलेले आहेत त्या लोकांना संधी आहे. त्याचबरोबर जे नव्याने अभ्यास करणार आहेत त्या लोकांना सुद्धा याच्यामध्ये काय रे एक संधी निर्माण झालेली आहे. त्यामुळे आलेली जी संधी आहे ह्या आलेल्या संधीचं सोनं करणं हे काय आहे रे आपलं काम आहे. बघा, शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस परीक्षेची जी तारीख आहे किंवा त्याचे ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी इन्फॉर्मेशन आहे ते आपण पाहणार आहोत. काय म्हणले बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे चार कार्यालयावर शासनाने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस घेण्याची जबाबदारी सोपवली असून ही परीक्षा दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस रोजी घेण्याचे निश्चित केलेलं आहे. म्हणजे एक्झाम आता नोव्हेंबर मध्ये तुमची एक्झाम असणार आहे. दहा नोव्हेंबरला ही काय असणार आहे, एक्झाम असणार आहे. वेळ खूप आहे, दहा नोव्हेंबरला एक्झाम आहे, वेळ खूप आहे. याच्या आधीची जी TET ची परीक्षा झाली होती ती फक्त वीस ते बावीस दिवसामध्ये झाली होती आणि बऱ्याच जणांनी मग वीस ते बावीस दिवसामध्ये त्याचा अभ्यास केलेला होता. त्यामुळे दिवस कमी असल्यामुळे जी मागच्या वेळेस आलेली संधी ही गेलेली आहे. तर त्यामुळे ही जी काय नव्याने आलेली संधी आहे याचा आपल्याला काय करून घ्यायचा आहे, उपयोग करायचा आहे. एक्झामची डेट आहे दहा नोव्हेंबर, म्हणजे खूप सारा वेळ आहे. आता कुठे सप्टेंबर महिना चालू आहे, दोन दोन महिन्याचा कालावधी आहे. पुढचे साठ दिवस आपण जर जोमाने अभ्यास केला तर नक्कीच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये काय मिळेल रे, यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. बघा पुढे काय त्यांनी म्हटलंय तर लक्षात घ्या, पुढे त्यांनी काय म्हटलंय, कोण कोण कोणाकोणासाठी असणार आहे तर लक्ष द्या. पहिली ते पाचवी असेल, इयत्ता पहिली ते पाचवी व इयत्ता सहावी ते आठवी साठी सर्व व्यवस्थापन, पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित अनुदानित असेल किंवा विना अनुदानित, कायम विना अनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षक सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी शिक्षक सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमच ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे.
बघा, पहिली ते पाचवी असेल, सहावी ते आठवी असेल साठी सर्व व्यवस्थापना, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यमे, अनुदानित शाळा असतील, विना अनुदानित शाळा असतील, कायम विना अनुदानित असतील इत्यादी शाळांमध्ये शिक्षक सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमात ही परीक्षा उत्तीर्ण अनिवार्य आहे. जर तुम्हाला तिथे शिक्षक म्हणून रुजू व्हायचं असेल तर तुम्हाला ही टीईटी ची जी एक्झाम आहे ती काय रे पास होणं क्रमप्राप्त आहे. या परीक्षेसंबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक अनुष अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परिषदेच्या महाटेट इन ही जी वेबसाईट आहे, बघा याबद्दलची या परीक्षेसंबंधीची जी माहिती आहे ती कुठे मिळणार आहे तुम्हाला, पूर्ण माहिती कुठे मिळणार आहे तर Mahatet dot in Mahatet dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, त्याची परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ व इतर सविस्तर माहितीचा तपशील परिषदेच्या उपरोक्त वेबसाईटवर देण्यात आलेला आहे. ह्या वेबसाईटवर जा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. महाटेट डॉट इन ह्या वेबसाईटवर जर गेला तर तुम्हाला त्या परीक्षेसंबंधीची सगळी माहिती तुम्हाला काय रे मिळून जाईल. या संबंधित संकेतस्थळात नियमित भेट द्यावी. सदर परीक्षेची ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया ही ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया ही नऊ सप्टेंबर पासून चालू झालेली आहे. नऊ सप्टेंबर ते तीस सप्टेंबर अखेरपर्यंत उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरता येईल. म्हणजे नऊ सप्टेंबर म्हणजे कालपासून याचे फॉर्म भरायला काय झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. नऊ सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत काय रे उमेदवारांना ऑनलाईन अर्ज काय करता येणार आहे, भरता येणार आहे. म्हणजे याची जी परीक्षा होणार आहे ती परीक्षा होणार आहे दहा नोव्हेंबरला. याचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे नऊ सप्टेंबर पासून याचे आपण फॉर्म भरणार आहोत. नऊ सप्टेंबर ते तीस सप्टेंबर एवढा कालावधी आहे. पुढच्या एकवीस दिवसामध्ये जर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट नसतील तर ते डॉक्युमेंट जमा करा. लक्षात घ्या, नऊ सप्टेंबर म्हणजे कालपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. लगेच फॉर्म भरू नका, एक आठवडा जाऊ दे. कारण का बऱ्याच वेळा काय होतं, काही काही गोष्टी ज्या आहेत त्या ओपन होत नाहीत, त्या ओपन व्हायला वेळ लागतो. त्यामुळे एक आठवडा जाऊ द्या. एका आठवड्यानंतर आपल्याला जर काही टेक्निकल प्रॉब्लेम्स असतील तर ते सॉल्व्ह करून नव्याने पुन्हा एकदा व्यवस्थित फॉर्म भरता येईल. त्यामुळे फॉर्म भरण्याची कुठेही घाई करू नका. एक आठवडा जाऊ दे, एका आठवड्यानंतर फॉर्म भरा आणि जास्तीत जास्त तीस तारीख दिली तर पंचवीस सप्टेंबर पर्यंत फॉर्म भरून घ्या. कारण का शेवटी शेवटी वेबसाईट काय असते रे, तर एक वेबसाईट स्लो चालते आणि एकदा का वेबसाईट स्लो चालली तर आपला फॉर्म भरला जात नाही, लक्षात घ्या. आणि हे लोक खूप काटेकोरपणे नियमांचं पालन करतात.
कारण का गेल्या वर्षी गेल्या वर्षी बावीस ते बावीस दिवसातच त्यांनी एक्झाम घेतलेली होती. त्यामुळे नियमांचं पालन हे काटेकोरपणे करतात. त्यामुळे लक्षात घ्या की नाही सर तीस तारखेनंतर डेट वाढेल, तर तसं वाढण्याची शक्यता कमी असेल. त्यामुळे टार्गेट ठेवा दहा सॉरी नऊ सप्टेंबर ते तीस सप्टेंबर, पण एका आठवड्यानंतर भरा, पण जास्तीत जास्त पंचवीस सप्टेंबरच्या आत फॉर्म भरा, कारण का नंतर वेबसाईट खूप स्लो होते आणि मग अभ्यास करून काही उपयोग नाही. जर फॉर्मच नाही भरला तर केलेला अभ्यास काय जाणार आहे, वाया जाणार आहे. ही पण महत्वाची सूचना इथे लक्षात असू द्या. चला काय सांगितले, ऑनलाईन अर्ज भरण्याचा कालावधी नऊ सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत आहे. प्रवेशपत्र कधी मिळणार आहे, अठ्ठावीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर पर्यंत तुमची काय मिळणार आहे, तुमचं हॉल तिकीट जे येणार आहे ते अठ्ठावीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला हॉल तिकीट मिळेल. त्यानंतर त्यातला पेपर वन जो आहे तो दहा नोव्हेंबरला होणार आहे, सकाळी साडे दहा ते दुपारी एक या वेळामध्ये असणार आहे. आणि दुसरा पेपर आहे तो जो पेपर दहा तारखेलाच होणार आहे, दुपारी दोन ते साडेचार या वेळेमध्ये तो होणार आहे. म्हणजे पेपर वनचा पण टाइम दिलाय, पेपर टू टू चा पण टाइम दिलाय. म्हणजे याच्यामध्ये पेपर वन असणार आहे आणि पेपर टू असणार आहे, दोन्ही पेपर तुम्हाला असणार आहेत. मग ऑनलाईन फॉर्म भरायची तारीख माहिती झाली नऊ ते तीस, परीक्षेचा डेट माहिती झाला दहा नोव्हेंबरला परीक्षा आहे, पण अठ्ठावीस ऑक्टोबर पासून तुमचे हॉल तिकीट येतील आणि एकाच दिवशी दोन्ही पेपर होणार आहेत, पेपर वन आणि पेपर टू. पेपर वन चा कालावधी आहे साडे दहा ते एक आणि पेपर टू चा जो कालावधी असणार आहे तो दोन ते साडेचार हा पेपर दोन चा कालावधी असणार आहे. कधी पेपर आहे, अकरा नोव्हेंबरला. अकरा नोव्हेंबरला तुमचे काय होणार आहे तर याची एक्झाम होणार आहे. मग याच्याबद्दल काही त्यांनी अटी सांगितलेल्या आहेत बघा. परीक्षाविषयक सर्व जसे आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकाल विषयक सविस्तर माहिती शासन निर्णय परिषदेच्या वेबसाईट महा TET इन या इन वर उपलब्ध आहे. त्यातील प्रत्येक सूचना काळजीपूर्वक तपासून अर्ज भरावा अर्ज भरावा. अर्ज भरताना परीक्षार्थींना इयत्ता दहावी असेल, इयत्ता बारावी, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, दिव्यांगता, राखीव प्रवर्गात असल्यास जात इत्यादी बाबतची माहिती मूळ प्रमाण मूळ प्रमाणपत्रावरूनच भरावी. स्कॅन केलेले नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, स्वयं घोषणापत्र व स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदनपत्रात अपलोड करायचे असल्यास असल्याने सोबत ठेवावे. काय काय अपलोड करायचे बघा, तर परीक्षार्थींना दहावी बारावी शैक्षणिक व्यावसायिक अर्हता असेल, दिव्यांग या वर्गा कॅटेगरीमध्ये मोडत असाल तर त्याचं प्रमाणपत्र लागेल, राखीव प्रवर्गामध्ये असाल तर त्याचं प्रमाणपत्र लागेल. हे मूळ प्रमाणपत्रावरून त्यांची माहिती भरावी लागणार आहे तुम्हाला. ते प्रमाणपत्र तुमच्याकडे फॉर्म भरताना जवळ असणं गरजेचं आहे.
स्कॅन केलेला नवीन रंगीत फोटो जवळ असावा, रंगीत फोटो म्हणलाय. स्कॅन केलेली स्वाक्षरी पण जवळ असावी, कारण का फोटो आणि स्वाक्षरी पण तुम्हाला भरावी लागते. एक स्वयं घोषणापत्र असतं, ते सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. व स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदन पत्रात अपलोड करायचे असल्याने सोबत ठेवावे. स्वतःचं ओळखपत्र जे आहे ते फोटो आयडी तुमच्याकडे कोणताही एक चालेल, पॅन कार्ड चालेल, आधार कार्ड चालेल, काल वोटर आयडी चालेल, कोणताही आयडी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सदर परीक्षेत प्रवेश प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी उमेदवाराची संपर्क ईमेल, एस एम एस सुविधाद्वारे होऊ शकतो. त्यामुळे उमेदवारांनी स्वतःचा ईमेल आयडी व भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर अचूक द्यावा. बऱ्याच वेळा काय होतं, मोबाईल नंबर जो आहे तो रेग्युलर वाला द्या, दुसरा देऊ नका. मोबाईल जर हरवला तर मग येणारी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे मोबाईल नंबर असा द्या, व्यवस्थित द्या की जो तुमच्याकडे काय आहे रे कायमस्वरूपी आहे, तुमचा तो पाठ आहे, तो तुम्ही रेग्युलर वापरताय, कारण त्याच्यावर किंवा ईमेल आयडी वर माहिती तुम्हाला मिळणार आहे. बरेच मुलांचा बरेच लोकांचा ईमेल आयडी नसतो, ते जातात त्या सायबर कॅफे वाल्याकडे, तो ईमेल आयडी भरतो, तोच पासवर्ड टाकतो, सगळं तोच करतो आणि तुमचा फॉर्म भरून देतो. आणि परत तुम्ही दोन महिन्यांनी जाता हॉल तिकीट काढायला, मग तिथे विचारतात ईमेल आयडी, तिथे विचारतात पासवर्ड, ते काढलेलं असतं त्या सायबर कॅफेवाल्यांनी, मग तुम्हाला काहीच कळत नाही बऱ्याच वेळा. मग अशा वेळेस काय, आपला ईमेल आयडी जर नव्याने खोलला असेल त्याचा ईमेल आयडी, त्याचा पासवर्ड तो स्वतःच्या जवळ ठेवा. पण प्रत्येक डॉक्युमेंट हे स्वतःच्या जवळ असलं पाहिजे शेवटपर्यंत, रिझल्ट लागेपर्यंत ते कधी ना कधीतरी उपयोगी पडणार आहे. प्रत्येक गोष्ट महत्वाची आहे, त्याची वाटल्यास तर एक फाईल करा, ती प्रत्येक गोष्ट तुम्हाला महत्वाची आहे. अचूक द्यावा, जतन करून ठेवा. पेपर वन प्राथमिक स्तर व पेपर टू उच्च प्राथमिक स्तर या दोन्ही प्रश्नपत्रिकेसाठी प्रविष्ट होऊ होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी दोन्ही स्तरासाठी प्राथमिक स्तर व उच्च प्राथमिक स्तर असा विकल्प निवडावा, जेणेकरून परीक्षा बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी करता येईल. प्रत्येक स्तरासाठी स्वतंत्र अर्ज भरण्याची आवश्यकता नाही. दोन्ही स्तर म्हणजे प्राथमिक स्तर असेल किंवा उच्च प्राथमिक स्तर असेल याच्यासाठी वेगवेगळा अर्ज भरण्याची गरज नाही आहे. तुम्ही एकच अर्ज भरू शकता, एकच अर्ज भरू शकता. चला, त्यानंतर काय दिलंय, सदर जाहिराती उमेदवारांना केवळ ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. अर्ज फक्त ऑनलाईनच करता करता येणार आहेत, ऑफलाईन आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. या परीक्षेचे अर्ज फक्त ऑनलाईनच करायचे आहेत. काल अर्ज हे ऑनलाईन करायचे आहेत, ऑफलाईन स्वीकारले जाणार नाहीत. परीक्षा शुल्क ऑनलाईन, परीक्षेचं शुल्क हे पण ऑनलाईन भरायचे, ते बँकिंग, क्रेडिट, डेबिट कार्ड इत्यादीद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरावी लागेल. चलनाद्वारे ऑनलाईन शुल्क भरता येणार नाही, चलनाद्वारे ऑनलाईन शुल्क भरता येणार नाही. परीक्षा शुल्क भरणं यशस्वी झाल्यानंतर आवेदन पत्रातील माहिती अंतिम करण्यात येईल. नंतर आवेदन पत्रामध्ये कोणत्याही स्वरूपाची दुरुस्ती करता येणार नाही व त्याबाबतचे निवेदन स्वीकारले जाणार नाही. त्यामुळे फॉर्म हा काळजीपूर्वक वाचून भरा.
आपलं नाव, आपलं स्वतःचं नाव, आपला एक्झामच्या वरचे मार्कशीट नंबर, आपलं प्रमाणपत्र आहे त्याच्यावरचा नंबर, प्रत्येक गोष्ट फॉर्म भरताना आपण जातीने लक्ष दिलं पाहिजे. आपण कुणाला तरी डॉक्युमेंट देतो, त्याला सांगतो फॉर्म भर, किंवा आपण सायबर कॅफेवर जातो त्यांना सांगतो फॉर्म भरा, ते त्यांच्या पद्धतीने फॉर्म भरतात. महिना दीड महिन्यांनी कळतं की सर श्यामचं राम झालंय, रामचं श्याम झालंय, आता काय करायचं? मग अशा वेळेस आपली जबाबदारी आहे, आपला फॉर्म आहे, आपल्याला अधिकारी व्हायचंय, आपल्याला त्या पदावर जायचंय, आपण शिक्षक या पदावर जाणार आहोत, तर तो फॉर्म व्यवस्थित बघून घ्या, त्यातली प्रत्येक गोष्ट, त्यातली प्रत्येक सिली मिस्टेक बघून घ्या आणि मगच काय करा रे, परीक्षा शुल्क भरा. एकदा परीक्षा शुल्क भरलंय की तुम्हाला परत त्याच्यामध्ये कोणत्याही गोष्टी कॅन्सल करता येणार नाहीत. त्यामुळे ती गोष्ट जी आहे ती व्यवस्थित पाहूनच भरा. काल जी माहिती आहे ती व्यवस्थित भरा. अर्ज स्वीकारणाऱ्याच्या अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईनरित्या स्वीकारले जातील. विविध पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याशिवाय सदर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. परीक्षा शुल्क नाही भरली अर्ज विचारात घेतला जाणार नाही. ऑनलाईन आवेदन पत्रात कोणत्याही कागदपत्राचे प्रती जोडण्याची आवश्यकता नाही, डॉक्युमेंटची गरज नाही. तसेच आवेदन पत्र, कागदपत्र, प्रमाणपत्र गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी यांच्याकडे जमा करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. आता अर्ज करताना सध्या डॉक्युमेंटची आवश्यकता नाहीये. अर्ज करताना मूळ प्रमाणपत्राच्या मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून उमेदवारांना परीक्षेत तात्पुरता प्रवेश दिला जाईल. आता सध्या तुम्हाला तात्पुरता प्रवेश दिला जाईल व निकाल घोषित केला जाईल. परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांची पडताळणी प्रमाणपत्र वितरणाच्या वेळेस करण्यात येईल. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळेस कागदपत्रे अपूर्ण असल्यास, आता गरज नाहीये, पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जेव्हा असेल, ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल त्यावेळेस जर ती प्रमाणपत्र अपूर्ण असल्यास अथवा उमेदवार प्रमाणपत्र सादर करू न शकल्यास या परीक्षेची उमेदवारी त्याची रद्द करण्यात येईल. आता डॉक्युमेंटची गरज नाहीये, पण ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल त्यावेळेस तुमच्याकडे ते सगळे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. जर ते अपूर्ण असतील तर तुम्हाला त्या टप्प्यावर काय रे, जरी परीक्षा पास झाला असेल तरी तुम्हाला त्या टप्प्यावर तुमचं जे आहे उमेदवारी रद्द केली जाईल. ऑनलाईन आवेदनमध्ये भरलेल्या माहिती व मूळ कागदपत्रामध्ये तफावत आढळून आल्यास उमेदवारी रद्द करण्यात येईल. ऑनलाईन आवेदन पत्रातली माहिती आणि मूळ प्रमाणपत्र यातली माहितीमध्ये काहीही तफावत आली तरी सुद्धा उमेदवारी रद्द करण्यात येईल. त्यामुळे जो ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे तो खूप सिरियस भरायचा आहे. नाही तो ऑनलाईन फॉर्म भरायचा, कष्ट करायचे, अभ्यास करायचा आणि चुकीमुळे उमेदवारी रद्द व्हायची. लक्षात घ्या, सर्वात महत्वाची गोष्ट आहे तर अभ्यासापेक्षा तर सर्वात महत्वाची गोष्ट आहे फॉर्म नीट भरणे.
आता जे डॉक्युमेंट आहे त्याची लगेच गरज नाहीये, आता तुम्हाला तात्पुरता प्रवेश दिला जाणार आहे, त्यामुळे ते डॉक्युमेंट कुठेही जमा करण्याची गरज नाहीये. पण ज्यावेळेस तुम्ही पास होताल आणि तुम्हाला डॉक्युमेंटला बोलवतील, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवतील, त्यावेळेस तुम्हाला तिथे हजर राहणं गरजेचं आहे. आणि एखादं डॉक्युमेंट नसेल तर तुम्हाला जरी तुम्ही पास झालेला असाल तरी तुमची उमेदवारी रद्द होईल, किंवा तुम्ही ऑनलाईन भरलेली माहिती आणि तुमचे मूळ प्रमाणपत्र यातली माहिती याच्यामध्ये जरी तफावत आढळली तरी तुमचा फॉर्म काय रे रद्द होऊ शकतो. पुढे एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास, काही काही जण एकापेक्षा जास्त भरतात, तर अंतिम भरलेलं आवेदनपत्र ग्राह्य धरण्यात येईल. दोन दोन तीन तीन चार भरले, जो सगळ्यात शेवटी भरलाय तोच ग्राह्य दिला धरला जाईल व आधी सादर केलेले आवेदनपत्र शुल्क परत केले जाणार नाही. पाच पाच फॉर्म भरतात, त्यातला पाचवा फॉर्म धरला जाईल, आधीचे पैसे मिळणार नाहीत. सन दोन हजार अठरा व दोन हजार एकोणीसच्या टीईटी गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादी W W W dot M S C C Pune dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली आहे. प्रत्येक उमेदवारांनी संबंधित यादीमध्ये आपले नाव आहे किंवा नाही याबाबत खात्री करून वस्तुनिष्ठ माहिती आवेदनपत्रामध्ये भरावी. आपण भरलेली माहिती चुकीची असल्यास निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावर आपली संपादनूक रद्द करण्याचा अधिकार परीक्षा परिषदेकडे राहील. अठरा व एकोणीस यादीमध्ये समाविष्ट असून सुद्धा खोटी व चुकीची माहिती भरून परीक्षेत प्रविष्ट झाल्यास कायदेशीर कारवाई सुद्धा करण्यात येईल, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. जर तुम्ही गैर गैरप्रकारात असाल दोन हजार अठरा एकोणीसच्या, तर तुम्ही जर परत आढळला एकोणीस आता आता चोवीस मध्ये, तर तुमच्यावर काय रे कायदेशीर सुद्धा कारवाई करण्यात येईल. सदर परीक्षा संदर्भातील सर्व प्रकारचे बदल दिलेल्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध केले जातील, त्यामुळे सर्व उमेदवारांनी नियमितपणे संकेतस्थळावर पाहावे. काही बदल असतील परीक्षेच्या बाबत, ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या बाबत काही बदल असतील तर ते तुम्हाला ते बदल संकेतस्थळावर काय रे मिळून जातील. काल मग त्यांनी त्यांचा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, इथे हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. त्यानंतर वेळ असणारे दहा ते सहा या वेळेमध्ये करा. माहितीसाठी संकेतस्थळ दिलेलं आहे तुम्हाला, महा T E T dot in हे संकेतस्थळ त्यांनी दिलेलं आहे. चला बघा, टीईटी एक्झाम संबंधित तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर nine zero two eight zero nine zero two eight zero eight nine five nine five या नंबरला तुम्ही काय रे नक्की कॉल करू शकता. ठीक आहे, याच्याबद्दलची अजून काही माहिती असेल तर याचा आपण नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर येऊन जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, थांबूयात आपण. धन्यवाद.